नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत Bilachek-M ही टॅबलेट. ही टॅबलेट जी आहे ना ती जास्त तर ॲलर्जीच्या कंडिशनमध्ये वापरली जाते. तर बघूया त्याचा वापर, कशी घ्यायची, त्याचे साईड इफेक्ट. व्हिडिओ बघायच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच ही टॅबलेट कशी घ्यायची, कोणी घ्यायला पाहिजे. या टॅबलेटमध्ये Bilastine twenty M G आणि montelukast ten M G हे दोन कंटेन आहेत. यामध्ये जे Bilastine कंटेन आहे ना ते अँटी ॲलर्जिक ड्रग क्लासचं आहे. Bilastine second generation antihistaminic ग्रुपचं आहे, ज्याचा उपयोग मुख्यतः ॲलर्जिक कंडिशन बरं करण्यासाठी घेतलं जातं. ही जी टॅबलेट आहे ती सिट्रिझिन, लिओसिट्रिझिनसारखं काम करते, म्हणजेच ॲलर्जीच्या कंडिशनमध्ये. montelukast जे आहे ते ल्युकोट्राईन रिसेप्टर अँटागोनिस्ट आहे, म्हणजेच फुफ्फुसामध्ये झाली आलेली सूज किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल तेव्हा हे काम करतं. टॅबलेट जी आहे ना ती वेगवेगळ्या ब्रँडमध्ये अवेलेबल असते, जसं की Bilazep-M, Bilazest-M, Bilasure-M. तुम्ही यामध्ये कोणतीही टॅबलेट घेऊ शकता, फक्त कंटेंट सेम पाहिजे. ही एक अँटी ॲलर्जिक टॅबलेट म्हणून ओळखली जाते, म्हणजेच ॲलर्जी बरी करण्यासाठी घेतली जाते. एखाद्याला खूप खाज येत असेल सगळीकडे, कोणाला सर्दी झाली असेल, खूप शिंका येत असेल तेव्हा ही टॅबलेट घेतली जाते. सर्दीमुळं काय होतं, खूप जर सर्दी झाली असेल तर श्वास घ्यायला त्रास होतो, तेव्हा पण ही टॅबलेट वापरली जाते. कफ झालेला असो असतो त्यामुळं पण श्वास घ्यायला त्रास होतो कोणाकोणाला, तेव्हा पण तुम्ही टॅबलेट घेऊ शकता. तर त्याचे आपण साईड इफेक्ट्स बघूया. तसे तर त्याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहे, पण काही कॉमन साईड इफेक्ट्स होऊ शकतात, जसे की एखाद्याचं डोकं दुखू शकतं, पोट दुखू शकतं, खाज पण येऊ शकते अंगावर. असं जर होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकता किंवा ही टॅबलेट तेव्हा लगेच बंद करू शकता. तर आपण याचा डोस बघूया. Bilachek-M एम ही टॅबलेट रात्री घेतली जाते, कारण या टॅबलेटनी काय होतं, झोप येऊ शकते, त्यामुळं ही दिवसा अवॉइड करतात आणि रात्रीच घ्यायला डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.